कल्याण पवार विरुद्ध लक्ष्मण धनगर वैदवाडी अशी कुस्ती लागते.
कल्याण पवारच्या गावाचं नाव सांगा ना.
कल्याण कुठला रे बाळा?
राजूर, सातारा.
सातारून आलाय काय?
कल्याण पवार सातारून आलेला आहे. उदयन राजा कोण आलेले आहे ते.
शबास आहे.
हे आले पलीकडून फिर.
आणि हा लक्ष्मण धनगर वैदवाडीचा पैलवान. असा महामुकाबला आजच्या बुऱ्हाणनगरच्या मैदानामध्ये चालू कुस्तीसाठी उपमहाराष्ट्र केसरी अनिल तात्या गुजार पंच म्हणून लाभलेले, ज्यांच्या घराण्याला चांगली कुस्तीची परंपरा, वडील फार मोठे पैलवान साधू गुजार.
2 मिनिटं वाजवायचे, थांबा रे. आता एक कुस्ती चेअरमनच्या हाताने लावलेली आहे. जो काटा करेन त्यांना चेअरमनच्या वतीने 2000 रुपये देण्यात येणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त कोणाला जर अजून काय जाहीर करायचे असेल तर सांगा.
किरण मगर.
हा, पुकारा सर, पुकारा.
हा, लावा.
kushti पुकारायचा तुम्ही.
किरण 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 मगर, धनराज पवार.
आला विषय गावा गावा निसी निसी पुकारायचा kushti कळायला पाहिजे कोणाला कुठे.
हो हो.
लावली तिकडं.
पलीकड हात चालाय लागलेली, मस्तेरी तापलेली आहे.
कोणाची? बुऱ्हाणनगरचा विजय झाला सांगा.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पलीकड करण मगर विजय झाला.
टाक ना नाव.
सुरेश काळे, बुऱ्हाणनगर. दोन्ही झाले विजय, दोन्ही विजय झाले.
दोन कुस्त्या आहेत, दोन विजयी आहेत.
एक तगडा कुस्ती आतमध्ये चालू आहे. हे आणखी
गावात नाव सांगायचं, गावाचं नाव
मयूर लिमगिरे हात वरती. बुऱ्हाणनगरचा पैलवान विरुद्ध कृष्णा शेट्टी, शंभूराजे कुस्ती संकुल अशी एक तगडा कुस्ती पलीकड लागलेली आहे.
सांगा, असं सांगायचं.
कुस्तीला सुरुवात झाली, सलामी झाली.
दोघं आलेले.
आदित्य खताळ आलेला आहे, उदय गायकवाड आलेला आहे.
आलेत ना.
आदित्य खताळ हात वरती करे. आदित्य खताळ बुऱ्हाणनगरचा पैलवान आलेला आहे. उदय गायकवाड, शंभूराजे कुस्ती संकुल उदय आलेला आहे. अजून एक कुस्ती लावून घेतली तरी हरकत नाही. तीन तीन कुस्त्या चालतील असं भलं मोठा आखाडा, कुस्ती लावून घ्या. अरबाज शेख, रोहन लोंढे. अरबाज आतमध्ये या. अरबाज आलाय का?
रोहन लोंढे निंबोडी, रोहन आतमध्ये या.
ह्यो याची जोडच नाही आली बरं. कोण? संग्रामची. ए संग्राम.
अहो त्याला निर्णय देऊन टाका राव, किती वेळ उभा करता त्याला तुम्ही?
दुसरी लावली का?
ओके.
साताऱ्याच्या पैलवान जरा खेळ दाखवा.
ओहो, आणि सुंदर कलाजन खताळ पैलवान संपलेल्या कुस्तीमध्ये प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झालेला. टाळ्या पाहिजे टाळ्या.
दोन्ही विजय झाले ते.
चांगल्यावरती चांगला विजय. या समयाला 2018चे महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेख यांचे पिताश्री आदमभाई शेख हे सुद्धा मैदानासाठी उपस्थित झालेले. हे मैदान आपलं सहर्ष स्वागत करतंय आणि त्यांचे जिवलग वारकरी केसरी किताबाचे मानकरी रावसाहेब शिंदे श्रीगोंदा हे सुद्धा मैदानासाठी उपस्थित झालेले आहेत. आपलंही स्वागत आहे.
याला आवाज द्यावा साई बारसकर.
साई बारसकर मगाच्या धरून बऱ्याच वेळा आवाज दिलेला आहे, आत या.
ए आवरा, ए आवरा.
लक्ष्मण धनगर घुटना मानेवरती घुटना ठेवलेला आहे आणि ती पवारनं जाणलेला आहे. पवार सुद्धा तेवढ्याच तोला मोलाचा साताऱ्याहून आलेला आहे पवार.
पुढची पुकारा, पुढची पुकारा सर, पुढची पुकारा.
आता
ओहो, बच गयो फिर भी पकडा गयो.
सर. पोस्टर नाही का, पत्रिका एखादी ती?
प्रेक्षकांना एक विनंती आहे, प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे.
पत्रिका पाहिजे होती. लगेच
हलगीवाले वाजवायला लावायचे का थांबायला लावायचे?
थांबायला.
हो, करा की टाळ्या. संपलेल्या कुस्तीमध्ये लक्ष्मण धनगर विजय झालेला आहे.
शौर्य.
शौर्य मदने विरुद्ध जॉन बर्डे.
झाले झाले.
युवराज कोळीकर कर्जत.